घेतली का आवनी? मित्रांनो, आज आपण आहोत जुन्नर तालुक्यातील महत्त्वाच्या पर्यटन स्थळांपैकी एक अतिशय महत्त्वाचं असणारं खिरेश्वर गाव. खिरेश्वराच्या उत्तरेला आपण पाहिलं तर आपल्याला प्रचंड उंच असा हरिश्चंद्रगड दिसतो. समोरच आपल्याला पिंपळगाव जोग्याचं विस्तीर्ण असं धरण दिसतं. उजव्या बाजूला आपण जर पाहिलं तर काळू वॉटरफॉल, आडराईची जंगल ट्रेक आणि नागेश्वराचं मंदिर, अशा या अतिशय सुंदर अशी पर्यटन सीमा लाभलेलं हे खिरेश्वर गाव. आणि या खिरेश्वर गावामध्ये आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे प्रचंड दाट असं धुकं आपल्याला या ठिकाणी दिसतं आणि या दाट धुक्यामध्ये हे जे काही खिरेश्वर गाव आहे हे खिरेश्वर गाव लुप्त झालेलं दिसतं. आपण जर पाहिलं तर या खिरेश्वर गावामध्ये जी काही घरं आहेत या घरांना एक वेगळी वलय आपल्याला पाहायला मिळते. इथं जी काही घरं आहेत या प्रत्येक घराच्या भिंतींना गवताच्या गवताचं गवताची हे बांधून प्रत्येक भिंतीला झडपा आपल्याला या ठिकाणी लावलेल्या दिसून येतात. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या गावातल्या लोकांनी जी काही घरं आहेत या घरांना झडपा कशासाठी लावलेल्या असतील याचा आपण या ठिकाणी मागोवा घेणार आहोत. मित्रांनो, आमच्या आदिवासी भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं जी काही आमची घरं आहेत ही साधारणतः उतरत्या छपराची आणि पूर्वीच्या काळी चौमुळे असायची.
तिला नाही, मी मी तिसरीला, ही पहिलीला.
आणि आई कुठे गेली?
आई गावात, गावातल्या घरात.
गावातल्या घरात. आणि मम्मी
मम्मी आडरायला, पप्पा बी.
आणि पप्पा दोघे आडरायला गेले?
हा.
आडरायला काय आला
प्लेटा देवायला मम्मी जाते ना धंदा करायला.
असं आहे काय?
हॉटेल गाडी.
आणि मग तो सगळ्या ह्या झाडल्या का?
हा, झाडात फक्त खालच्या झाडाच्या राहिल्या.
आणि ह्या शेळ्या किती आता?
तीस.
तीस शेळ्या आता?
हा.
आणि कोण जात आहे त्या शेळ्यांक?
दादा.
हा, दादा जातोय.
दादा. त्याला पप्पा, त्याला मम्मी.
आणि मग आता तिकडे आडरायला का दुकान टाकलंय तुम्ही?
हा, त्याला मी बी जाते.
काय तू जाते आडरायला एवढ्या लांब?
हा, जाते. आता पुढच्या शनिवारी जाईल पप्पाला प्लेटा देऊ लागला.
अरे बाप. हा, प्लेट धुवायला जाशील तू.
हा.
मित्रांनो, आमच्या आदिवासी भागामध्ये जे काही मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण असतं याच्यामुळे आमची जी काही घरं आहेत या घरांना अशा गवताच्या झडपा का लावल्या जातात याविषयी प्रत्यक्षपणे माहिती आपल्याला या आजी सांगणार आहेत.
झडपा झडपा बांधायला लागत.
काय सांगाल आजी, का बरं झडपा बांधल्या जातात या
ओल येऊ नाही मुळं त्यामुळं.
ओले होणे म्हणून?
हा, पाऊस लय येतो, वारा पाऊस.
अजून वारा पाऊस येतो त्याच्यामुळे भिंती भिजत येतात आणि म्हणून मग ह्या झडपा बांधल्या.
हा, भिंती भिजून जात्यात, बांधायला लागत्यात.
म्हणजे झडपा कशाच्या असतात नेमक्या?
आणि गवताच्या त्याला हे फोकट्या आणायच्या, वंबाण आणायचा आणि मग त्या लावायचा आणि मग झाल्या झडपा.
हा हा. मित्रांनो, आज आपण खिरेश्वर गावामध्ये आहेत. आपण पाहिलं की या गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, त्याचबरोबर साधारणतः पावसाळ्याचे दोन तीन महिने दाट धुकं असतं आणि या अशा परिस्थितीमध्ये इथली जी काही घरं आहेत या घरांमध्ये वेगळी रचना आपल्याला पाहायला मिळते. ही जी काही घरं आहेत या घरांच्या ज्या बाहेरच्या भिंती आहेत या बाहेरच्या भिंतींना गवताच्या झडपा बांधल्या जातात. तर या झडपा नेमक्या कशासाठी बांधल्या जातात या ठिकाणी राहणारे जे काही आमचे ग्रामस्थ आहेत यांच्याकडे आपण पाहणार आहोत. सुनील मुठे आणि मंगेश वायळ हे दोन ग्रामस्थ आपण या, या ठिकाणी या घरात या ठिकाणी राहणार आहेत. मंगेश, नेमकं काय सांगशील की ही जी घरं आहेत या घरांना प्रत्येक ठिकाणी आपल्याला झडपा बांधल्या जातात, ते झडपा बांधण्याचे मागची कारण काय नेमकी?
तसं म्हटलं तर कसं आहे, हे झडपांची तयारी डायरेक्ट आमचं उन्हाळाभर काय केली जाते.
हा हा
मग त्याला गवत, परत त्याला आपण जे काही झाडांचे फांद्या वगैरे तोडून आणतो, वंबाण, त्याला वंबाण म्हणतात.
वंबाल, हा अच्छा,
परत त्याच्या अगोदर फोकट्या म्हणजे वाशे लागतात.
वास लागतात. हा
ते वाशे, कारण वाशे उभे केल्या तर त्याला परत वंबाण मारायचं आणि नंतर मग त्याला गवत बांधायचं.
हा हा हा
गवत बांधलं का ते कशासाठी असं आहे, चार महिने भरपूर पाऊस, कमीत कमी व आम्हाला किंवा जनावरांना थंडी लागली नाही पाहिजे.
पाऊस असतो. हो, हा नाही पाहिजे, अगदी बरोबर.
आता तुम्हाला कसं हे बघा, हे पूर्ण कुडाचं आहे कारवीची.
हा, भिंत कुडाची कारवीची. हा
मग कसं होतं आहे, पावसाळ्यामध्ये भिजलं जाते.
बरोबर,
हां, भिजलं तर मग ते मातीचं असल्यामुळे ते पडून जाते.
पडून जात आहे, बरोबर,
मग ते सुरक्षेसाठी आम्हाला ते भिंतीला झडपं बांधावं लागतं असं आहे.
झडपा बांधली.
आणखी म्हणजे हे झडपा ज्या असतात या या गवता व्यतिरिक्त अजून दुसरं काही वापरतात का मग?
गवता व्यतिरिक्त कसं आहे, काही लोक आता पहिल्यासारखं कष्टाळू राहिले नाहीत ना, मग ते प्लॅस्टिक वापरतात.
हा हा हम्म उबदार राहतं.
पण प्लॅस्टिकपेक्षा आहे ना हे एकदम उबदार. हा, उबदार राहतं.
गवताचा फायदा असा की गवत हे उबदार राहतं.
हां, उबदार राहतं. आणि गवत जर वापरलं तर कालांतराने ते त्याचा नाश होतो.
हा नाश होतो. हा, म्हणजे त्याच होत होत नाही, अगदी कचरा होतो.
तसं प्लॅस्टिकचा नाश होत नाही, उलट कचरा होतो आणि प्रदूषण वाढतं. तसं याचं प्रदूषण वाढत नाही, असं आहे ते.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे एक आपल्या आदिवासी लोकांचा एक वैज्ञानिक दृष्टिकोन आपण म्हणू, जरी ते अडाणी असतील जरी काय असतील, परंतु त्यांचा दूरदृष्टीपणा होता की गवताच्या गोष्टी आणि गवत हे सहज उपलब्ध होणार आहे.
हां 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 हां. हम्म, हम्म. दूर हां हां हां. सहज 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 सहज.
गवताच्या गवत हे सहज उपलब्ध होणार असल्यामुळे त्या जर वापरला तर त्याचा निसर्गामध्ये कुठल्याही प्रकारचा त्याचा दुष्परिणाम होत नाही, प्रदूषण होत नाही.
हम्म, हम्म. दुष्परिणाम होत नाही. हां, आणि प्रदूषण होत नाही असं.
बरोबर आहे. मग हे गवत किती वर्ष टिकतं साधारणतः?
गवत तसं म्हटलं तर ना, आपला एकदा भात संपला तर मग थोड्या वेळाने वाळलं का आम्ही ते गोळा करून ठेवतो आणि ते झडप्यासाठी नंतर आम्ही वापरतो.
हा, गोळा करून ठेव परत वापर.
परंतु ही वस्तू कशी आहे, उबदार असते.
हा
पूर्वी पण आपण बघितलं, आता हे निघालेत कवले वगैरे किंवा पत्रे, पण त्याला जास्त उब नसते.
हा हा नसते. बरोबर
पूर पूर्व आपली चौमळी घरे असायची, त्याला पूर्ण गवत असायचं, पण एक नंबर.
बरोबर. इथल्या झडपा हे फक्त घराचं आवरण नाही, ते आहेत निसर्गाशी जपलेलं एक अनोखं नातं. जग झपाट्यानं बदलत आहे. शहरी भिंती उंच मजबूत झाल्या, पण उष्णतेनं भरलेल्या आहेत. इथल्या झडपांच्या भिंती थोड्या वाकलेल्या, मोडलेल्या, पण त्यात माणुसकी आणि मानवतेची ऊब भरलेली आहे. विकासाची व्याख्या बदलू लागली, पण इथल्या माणसांनी ती मातीमध्येच रोवून ठेवली. गवताच्या झडपांखाली त्यांनी जगणं शिकलं, तगणं शिकलं, नव्हे उमलणंही शिकलं. इथे इमारती नाहीत, पण घरात माणसं आहेत, माणुसकी आहे. इथे साधेपणा आहे, साधी माणसं आहेत, पण त्यांच्या जगण्यात खोल अर्थ दडलेला आहे. आणि म्हणूनच आणि म्हणूनच ही झडपांची घरं सांगून जातात की ती फक्त वास्तू नाहीत, ती आहेत निसर्गाशी जुळवून घेतलेल्या माणसाचं शहाणपण, जिथं माणूस आणि माती यांचं एकसंध तयार झालेलं नातं. मित्रांनो, आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे जे घर आहे, या घराला इथं जी काही आमच्या खिरेश्वरमधली आमची ग्रामस्थ मंडळी आहेत, ही ग्रामस्थ मंडळी संपूर्ण घराला अशा पद्धतीचं जे काही झडाप आहेत या गवताच्या झडपा लावताना दिसतात. या झडपा लावण्याची जी काही महत्त्वाची कारणं आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारणमध्ये ही जे काही झडपा असतात या झडपांपासून पावसाळ्यामध्ये काही थंडी असते, पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये जी काही थंडी असते या थंडीपासून घराचं आणि घरातले जे काही लोक राहतात किंवा प्राणी असतात यांचं संरक्षण होतं, घरात उबदारपणा निर्माण होतो. त्याचबरोबर जे काही साप की विचू किडे किडे वगैरे असतात हे किडेसुद्धा घरामध्ये येण्यापासून मज्जाव या ठिकाणी या झडपांपासून होतो. त्याचबरोबर जी काही झडपा आहेत या झडपा ह्या पर्यावरणपूरक असतात. म्हणजे आमचे जे काही आदिवासी बांधव होते यांचा एक दूरदृष्टीपणा आपण जर पाहिला तर हे जे काही गवत आहे गवत इथल्याच परिसरामध्ये सहज उपलब्ध होणारं असतं आणि या सहज उपलब्ध होणाऱ्या गवतापासून ह्या झडपा बनवल्या जातात की ज्या झडपांपासून पर्यावरणामध्ये कुठल्याही प्रकारचा जो काही प्रदूषण आहे हे प्रदूषण आपल्याला होताना दिसत नाही. हा देखील हे जे काही इथले आदिवासी लोक आहेत आमचे, या आदिवासी लोकांचा दूरदृष्टीपणा आपल्याला दिसून येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे झडपं आहेत या झडपांमुळं उन्हाळ्यामध्ये या उन्हाळ्यामध्ये ह्या ज्या झडपांपासून घरात असं थंड वातावरण तयार होतं आणि पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये या झडपांपासून घरामध्ये उबदार वातावरण तयार होतं. अशा पद्धतीनं आमचे जे काही आदिवासी बांधव आहेत या आदिवासी बांधवांचा झडपा बांधण्यामागचा दूरदृष्टिकोन आपल्याला या ठिकाणी दिसून येतो.